आज महाविकास आघाडीचा निर्धार मेळावा, ह्या मेळाव्याला उपस्थित असलेले आदरणीय आमचे आधारस्थान आदरणीय विजयदादा, त्याचबरोबर उपस्थित असलेले माननीय आदरणीय बळीराम काका साठे, त्याचबरोबर आदरणीय विनायक बापू पाटील, उपस्थित असलेले माढ्याचे खासदार धैर्यशील भैया, त्याचबरोबर उपस्थित असलेले गणेशदादा पाटील, स्टेजवरील सर्व उपस्थित उमेदवार, सर्व उपस्थित मान्यवर, माननीय विलास बाप्पा पाटील, विलास बाप्पा देशमुख, त्याचबरोबर उपस्थित असलेले स्टेजवरील सर्व मान्यवर, उपस्थित असलेले माझे बंधू आणि भगिनींनो, आज हा महाविकास आघाडीचा निर्धार मेळावा आजपर्यंत आतापर्यंत प्रत्येकाने आपलं मनोगत व्यक्त केलं. फक्त उमेदवारीसाठी कारखाना हा क्रायटेरिया नसावा असं मी प्रामाणिकपणे म्हणते, कारण संत कुलमुदा साखर कारखाना हा अतिशय अडचणीतून चालत असून त्या कारखान्यातील सर्व संचालक मंडळांनी आपली प्रॉपर्टी गहाण ठेवून शेतकऱ्यांच्या हितासाठी हा कारखाना चालू ठेवलेला आहे आणि वेळ प्रसंगी आदरणीय बाबांनी त्यांची शेती विकून शेतकऱ्यांचे पैसे दिलेले आहेत. म्हणजे सर्वच कारखानदार सारखे असतात असं अजिबात नाहीये. काही जण खूप चांगल्या पद्धतीने प्रामाणिकपणे काम करत असतात, चांगला कारखाना चालवायचा प्रयत्न करत असतात आणि शेतकऱ्यांना भाव देण्याचा प्रयत्न करत असतात. आज महाविकास आघाडीच्या ह्या मेळाव्यामध्ये उपस्थित असलेले दादांना आवर्जून सांगू इच्छिते की मी महिला उमेदवार म्हणून काँग्रेस पक्षाचे एक इच्छुक उमेदवार आपल्यासमोर उभा आहे. आज पन्नास टक्के आरक्षणाच्या माध्यमातून नगर स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या आरक्षणाच्या माध्यमातून नगरपंचायतच्या माध्यमातून आम्हाला काम करायची महिलांना संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं निश्चित आम्ही केलेलं आहे. आज माढा नगरपंचायतमध्ये पन्नास टक्क्यापेक्षा ऐंशी टक्के महिला नगर नगरसेविका आम्ही कार्यरत आहोत आणि माढा शहराचा सर्वांगीण विकास म्हणजे पायाभूत सुविधा देऊन रस्ते असतील, पाणी असतील, घरकुल योजना असतील, मंदिर सुशोभीकरण असतील, अशा अनेक सुविधा माढा शहरामध्ये पुरवून एक पाच ते सहा वर्षामध्ये माढा शहराचा एक विकासाचा पॅटर्न माढा तालुक्यासमोर आम्ही ठेवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत आणि हाच विकासाचा पॅटर्न आम्हाला माढा मतदारसंघामध्ये राबवायचा आहे. म्हणून महाविकास आघाडीकडून मी इच्छुक उमेदवार म्हणून तुमच्यासमोर आज उभे उभे आहे. आज पन्नास टक्के आरक्षण असल्यामुळे आम्ही स्थानिक स्वराज्यामध्ये हे का चांगली कामं करू शकलो. भविष्यामध्ये लोकसभे आणि लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये जर तेहतीस टक्के आरक्षण झालं तर महिला निश्चितपणे चांगलं काम करू शकतात. कारण नगरपंचायतमध्ये काम करत असताना मी पाहते की आज मी तिथं असल्यामुळे अनेक महिला नगरपंचायतमध्ये येत आहेत आणि मला त्यांची कामं सांगतायत आणि कामं पूर्ण करून घेत आहेत. एक महिला सक्षमतेची चांगली फळी आम्ही चांगली निर्माण करू शकलो आणि जिल्ह्यामध्ये असंच महिला सक्षमता आम्हाला पुढे न्यायची आहे. आज आपण पाहतोय महिला अनेक बाबतीमध्ये पुढे आलेल्या आहेत, प्रत्येक गोष्टीमध्ये पुढे आहेत, त्यामुळे राजकारणामध्ये पण महिला पुढे यावे असं आम्हाला प्रामाणिकपणे वाटते. त्यामुळे मी आदरणीय दादांना सांगू इच्छिते की एक महिला उमेदवार म्हणून आपण महाविकास आघाडीकडून आमचा विचार करण्यात यावा, कारण आजपर्यंत काँग्रेस पक्षाचे एक घटक पक्ष, काँग्रेस महाविकास आघाडीतला एक घटक पक्ष म्हणून काँग्रेस पक्ष आहे आणि काँग्रेस पक्षाचे एक वरिष्ठ उपाध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे, काँग्रेस पक्षाची नगर नगराध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे आणि दोन हजार नऊ सालापासून आज तागायत दोन हजार नऊ साल असेल की दोन हजार एकोणीसला असेल, आम्ही महाविकास आघाडीचंच काम केलेलं आहे. आज लोकसभेला सुद्धा महाविकास आघाडीचं प्रामाणिकपणे काम करून आम्ही लोकांसमोर महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांना प्रचंड बहुमताने विजय करून मिळवून दिलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचं काम करत असताना आम्हाला सुद्धा काँग्रेस पक्षाला सुद्धा या ठिकाणी संधी मिळावी, एकतर ह्या हिची जागा काँग्रेस पक्षाला मिळावी, नाहीतर आम्हाला महाविकास आघाडीकडून तिकीट मिळावं असं मी माझं प्रामाणिक मत मानते. कारण आज पाहतोय आपल्याला जर महिलांना तेहतीस टक्के आरक्षण दोन हजार एकोणतीसला लागू झालं आणि अंमलात आणायची वेळ आली तर त्या ठिकाणी आवर्जून महिलांना संधी द्यावीच लागणार आहे. पण त्यावेळेस एवढ्या महिला तुम्ही आणणार कुठून? आज एक महिला सक्षम उभा राहत असेल आणि तिच्या पाठीमागं तुम्ही जर उभा राहिला तर जिल्ह्यातून अनेक महिला या ठिकाणी उभा राहू शकते. आज आदरणीय जिल्ह्यातून आदरणीय आमच्या खासदार प्रणितीताई शिंदे एकमेव जिल्ह्यामधील आमदार होत्या, आज त्या त्या केंद्रामध्ये गेलेल्या आहेत. आज सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व करायचं असेल तर महिलांना ही संधी आहे, अकरा जागांमध्ये एक जागा तरी महिलांना आवर्जून मिळाली पाहिजे असं मी माझं प्रामाणिक मत इथं व्यक्त करत आहे. आज महाविकास आघाडीकडून काम करत असताना जे काही प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, ज्यावेळेस राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षांना पक्षातील नेते मंडळी सोडून गेले आणि पक्षातील पक्षाला उभारण्यासाठी उभारण्यासाठी सर्व गावातल्या लोकांनी, सर्व जनतेने त्यांना मदत केली आणि हीच जनता आज ठरवणार आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार कोण. ज्यांनी आज आज आम्ही जन जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं म्हणजे निमित्तातून लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत. माढा तालुक्यातील आणि पंढरपूर तालुक्यातील, माळशिरस तालुक्यातील एकशे चाळीस गावांपर्यंत आम्ही जवळपास पोहोचलेलो आहोत. लोकांच्या अडीअडचणी समजून घेतलेल्या आहे. या ठिकाणी काम करत असताना एक जाणवलं की या ठिकाणी माढा मतदारसंघामध्ये कुठेही विकास झालेला दिसून येत नाही, म्हणजे लोकांना पायाभूत सुविधा सुद्धा आजपर्यंत कुठे मिळालेल्या दिसून येत नाही. लोकांचे रस्त्याचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे लाईटचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, तरुण मुलांच्या हाताच्या कामाचे प्रश्न आहेत, असे अनेक प्रश्न प्रलंबित राहिले असे आहेत. म्हणजे तीस वर्ष एक हाती सत्ता असून सुद्धा ह्या प्रश्नावर अजूनपर्यंत कधीच काम झालेले दिसत नाहीये. म्हणून ह्या पुढे जर ह्या प्रश्नावर काम करायचं असेल तर आम्हाला ह्या ह्याची संधी मिळवून द्यावी असं मी आज प्रामाणिकपणे आपल्या समोर मांडते. आज आदरणीय विजयदादा असतील, आदरणीय धैर्यशील दादा असतील आणि उपस्थित स्टेजवरील सर्व मान्यवर असतील, आज महाविकास आघाडीने एक लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. तर आम्ही महाविकास आघाडीच्या नेत्यांना एवढंच म्हणू शकतो की आपण पण एक लाडकी बहीण, एक सक्षम लाडकी बहीण म्हणून तिला पुढे आणण्यासाठी आपण महाविकास आघाडीने पुढे यावं आणि आम्हाला काम करायची संधी द्यावं. एवढे बोलते आणि थांबते. धन्यवाद.